हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope sir मस्त आणि मजेत असाल. तर मी चाललेली आहे, बौद्ध पौर्णिमा आहे, तर तिथं बोलावलं आहे, तर चालले मी तिथंच. सुजल नाही आला, शुभम पण नाही आला, त्याने आंघोळच नाही केलेली आहे अजून आणि तो नुसतं भांडणं करतोय बिनकाम.
मी आलेली आता, सगळे आलेले आहेत. गावचा सरपंच सुरेखाताई पण आल्या होत्या. सगळ्या बायका बसलेल्या आहेत तिथं, गाणे वगैरे बोलले एक.
आलेली मी इथं.
आणि इथे हे गाणे बोलतायत आता. आणि आता इथे हे बोलून झालेलं आहे, मेणबत्ती लावतायत तिथं. आता आम्ही बाहेर चाललेलो आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांना पण हार घालायचा होता आणि मग झेंडा वगैरे पण हे करायचा होता, त्यासाठी बाहेर चाललेलो आहेत आम्ही सगळ्याच.
नाही आले. तिथं आता नाही का झेंडा लावायचा आहे तर नाणी. दमाने उतरा. हा उंच असलं.
आणि आता ह्या सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. फोटोशूट करण्यासाठी ते वर गेले ते फोटो काढण्यासाठी आणि हार पण घालायचा होता तर ते वर गेलेले.
घास दिलेला आहे इथं.
आणि बायका गेल्या आता इथं फोटो काढण्यासाठी. आणि सुरेखा त्याचे साडी जळणारच होती, कारण की त्या मेणबत्त्या लावल्या होत्या ना, तर त्या खाली वाकल्या होत्या वाटतं.
मी ना आता ते कार्यक्रम वगैरे झाला आणि घरी चाललेली आहे. आणि तिथं नाही का दूध देत होते. दुधाचं आणि माझं लई आवडे, मला दूध नाही आवडत तसलं खीर काहीतरी बोलतात त्याला, तुम्हाला नाव नाही आठवत त्याचं. चालले तर आणताय म्हणती, अगं चिचुक म्हण चाललीस, म्हणजे चालले. बोर व्हायला लागले मला, कंटाळा आला बसून तिथं. शाळा कशा बघतात माझ्याकडे. सुरेखा ताई वगैरे आल्या होत्या. काका भेटले होते, परत मला बोलतात कधी आले, म्हणलं आता एक महिना झाला आज आलेली.
आपला म्हणलं तर नाही कोणी.
मी इथं घरी आलेली आहे.
काहीच नाही.
व्हिडिओ कॉल चालू आहे फौजी साहेबांचा.
आपल्याला विचारलंच नाही त्यांनी बाबू.
हे जम्मू काश्मीरला येतं.
हा, काय म्हणतो?
हा.
चटणीच नाही घास चटणी केली.
आणि अक्काने तर चटणी केलेली आहे.
लक्षातच नाही माझ्या. मिरची वाळी पोळे म्हणून जमतोय कोणत्या दारात ते उसण्याला लसण टाकला आणि त्या पोराला ते भाजी खायची ते ह्याची कुरडायची, मग त्याला हिरवी मिरची कशी टाकवता रात्री केलं लटम फटम. जीव दमला होता माझा.
आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता उद्या उद्या सकाळच्या पारी मी स्वयंपाक उरकून मिरची दिसून घेते.
बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.